ही गोड बातमी तुमच्याबरोबर पण शेअर करावी, जे की तुमच्यामुळे हे शक्य झाले. तर हाय, हॅलो, नमस्कार, मी स्वप्नाली स्वागत करते आपलं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तर I hope की तुम्ही सगळेजण मस्त आणि मजेत असाल. तर व्हिडिओला सुरुवात करण्याआधी एक तुम्हाला Good News सांगायची आहे, जे की मी पोस्ट सकाळी टाकली असेल, बऱ्याच जणांनी पाहिलीसुद्धा असेल, बऱ्याच जणांनी नसेल पाहिली. तर तीच Good News बाबत मी आता थोडं थोडं बोलणार आहे, कारण व्हिडिओलासुद्धा सुरुवात करायची, घरातलंसुद्धा काम तसंच आहे. तर चला, सकाळ सकाळ काय झालं, 6 वाजता असा छान असा ईमेल आला यूट्यूबकडून की तुमचं Channel monitized झालेलं आहे. आणि 2 दिवसापूर्वी वॉच टाईम कंप्लीट झाला आणि काल मी मॉनिटायझेशनसाठी अप्लाय केलं होतं, पण वाटत नव्हतं एवढ्या लवकर चॅनल माझं मॉनिटाईज होईल, कारण 12 तास, कधी 48 तास किंवा अजून जास्त वेळ लागतो. पण मला वाटत होईल की नाही होईल असं वाटत होतं, खूप भीती वाटत होती. पण स्वामींच्या आशीर्वादामुळे आणि तुमचं एवढं छान प्रेम माझ्या व्हिडिओला देतात, त्यामुळे माझं Channel monitized झालेलं आहे. खूप छान वाटलं, खूप भारी वाटलं, कारण बरेच दिवस झालं मी प्रयत्न करत होते, पण मला अजून तरी काही सक्सेस भेटलं नव्हतं. पण ह्या 8 दिवसात तुम्ही खूप छान माझ्या व्हिडिओला प्रतिसाद दिलेला आहे आणि भरभरून अशा छान छान कमेंट करता, त्यामुळे व्हिडिओसुद्धा खूप असे बनवू वाटत किंवा अजून प्रोत्साहन येतं. तर सर्वांचे खूप खूप आभार आणि सर्वांना thank you so much. तुमच्यामुळे हे शक्य झाले आणि आपल्या स्वामींच्या आशीर्वादामुळे. तर तुमचा सदैव असाच आशीर्वाद आणि Support कायम माझ्यासोबत राहू द्या, हीच एक विनंती. तर अजून म्हणजे थोडक्यात ही माझी यूट्यूब जर्नी मी थोडीशी सांगितली आहे. खूप मोठी यूट्यूब जर्नी आहे, कारण मला नाही म्हटलं तर मी 2 वर्ष झाले यूट्यूबवरती काम करते आणि कसं कधी व्हिडिओ व्हायरल झाला, कधी काय, हे सगळं मी तुम्हाला डिटेल सांगेन काही दिवसानंतर, लगेच तर नाही. तर तेच थोडक्यात मी सांगितलं माझं Channel monitized झाले म्हणून, कारण ही गोड बातमी तुमच्याबरोबर पण शेअर करावी, जे की तुमच्यामुळे हे शक्य झाले. तर चला, हे सांगायचं होतं, तर म्हटलं थोडंसं बोलावं आणि नंतर व्हिडिओला सुरुवात करावी. तर सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप आभार आणि thank you so much. तर चला आता व्हिडिओला करते सुरुवात. नक्की व्हिडिओ कंटिन्यू करा आणि जर व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. तर चला, तर रोजचं काम झालेलं आहे. आज मी जे अनुचं छोटं कपाट आहे हॉलमध्ये ते मला आवरायचं आहे. बरेच दिवस झाला आवरलं नाही, तर ते म्हटलं मी कसं काय आवरते हे तुमच्याबरोबर शेअर करावं. रोज रोज तेच किचनमधलं वगैरे दाखवते, तर आज काही वेगळं म्हटलं तुमच्याबरोबर शेअर करावं. आणि ड्रेसिंग टेबलसुद्धा आवरायचं आहे आणि ड्रेसिंग टेबलमध्ये मी काय काय ठेवलेलं आहे आणि अगदी छोटासा Dressing table आहे, त्यात मी काय काय ठेवते, कसं ठेवते हे तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यासाठी व्हिडिओ नक्की कंटिन्यू करा. आणि चला पटपट असं आवरते, कारण अन्वीलासुद्धा घ्यायला जायचं. आज सॅटर्डे आहे, तिचीसुद्धा स्कूल लवकर सुटते आणि त्याच्यासाठी मग पटपट असं आवरून जाते.
तर हे छोटंसं कपाट हॉलमध्येच असतं आणि हे फक्त अन्वीसाठी बनवलेलं आहे. जेव्हा घरात फर्निचर चालू होतं ना तेव्हा जे शिल्लक राहिलेले जे तुकडे वगैरे काय काय त्याचंच हे बनवलेलं आहे, जे शिल्लक राहिलेलं. आणि खूप छान छोटंसं असं झालं आहे. तिचे काही बुक्स वगैरे, काही युनिफॉर्म्स, असं छोट्या छोट्या गोष्टी मी त्याच्यामध्ये ठेवते. तर बरेच दिवस झाले ते आवरलं नव्हतं. आणि अन्वी काय करते, हे हॉलमध्ये असल्यामुळे तिची बॅग वगैरे जे काही बुक्स आहे ते ह्याच्यामध्ये ठेवते मी. आणि मग ती सारखी उघड झाक पसारा इकडं तिकडं वस्तू होत्या, त्यासाठी म्हटलं आज व्यवस्थित असं आवरावं, ती स्कूलमध्ये आहे तोपर्यंत. नाहीतर घरी आली की म्हणते मम्मी मी हे आवरते, मम्मी मी ते आवरते, तिचं चालूच असतं. तर काही साबण वगैरे जे एक्स्ट्राच्या असतात त्यासुद्धा इथंच ठेवलेत. आणि हे आणले मी पडद्यासाठी, जे रॉड आहेत ना स्टीलचे त्या साईडनी लावाय, पण अजून काही पडदे आणले नाहीत. बघूया आता जेव्हा आणेल तेव्हा ते सुद्धा लावीन. छान आहेत असे ग्लासमधून आहेत. तर आता हे सर्व पुसून घेते व्यवस्थित. आणि अन्वीची औषधंसुद्धा ह्याच्यातच ठेवलेले आहे. एक मोबाईलचा जुना कवर आहे त्याच्यामध्ये ठेवलेले, सॉरी बॉक्स आहे त्याच्यामध्ये ठेवलेत. आणि जे काही साबणं आहेत ते सुद्धा तिथंच ठेवते, कारण मला संपले की तिथून घेता येतं आणि जास्त गर्दी गर्दी मला आवडत नाही, अगदी सुटसुटीत असं ठेवते. आणि काही आपल्याला भाजीला वगैरे जाताना ज्या पिशव्या लागतात त्यासुद्धा तिथंच घड्या घालून ठेवते. तर अशा पद्धतीने. आणि ह्याच्यात काय अन्वीच्या बारीक चिरीक गोष्टी आहेत, जे शॉर्पनर वगैरे जे स्कूलचं असलेच छोट्या छोट्या गोष्टी ह्याच्यामध्ये ठेवलेत, जेणेकरून तिलासुद्धा लगेच तिथं भेटतील. तर एवढे सामान ठेवते. आणि एका साईडला जे रिकामं आहे तिथं मी तिचे युनिफॉर्म्स वगैरे ठेवते, पण आता काही नाहीत. आता ती एक घालून गेली आणि एक धुवायला टाकलाय, तर ते सुकल्यानंतर इथं एका साईडला तिचे युनिफॉर्म्स ठेवत असते मी. आणि इथं खालच्या कप्प्यामध्ये जे काही साबण वगैरे आहेत, अन्वीचे औषधे हे आणि पिशव्या एवढेच ठेवते. दोनच कप्पे केलेत फक्त अन्वीच्या ह्याच्यासाठीच केलते. आणि शिल्लकसुद्धा राहिलेलं काय काय प्लाउड वगैरे, मग म्हटलं टाकून देण्यापेक्षा काहीतरी बनवून घ्यावं. तर आता ह्या बॉक्समध्ये काही मेकअपचं सामान आहे, ते मी ह्याच्या अगोदर कपाटावरती ठेवत होते, कारण अन्वी सारखं ना सारखं ते हात लावते आणि काय ना काय करत बसते, त्यासाठी पण म्हटलं आता इथं कपाटामध्ये जागा आहे तर तिथंच ठेवावे. बघू आता अन्वीचं काय, अन्वीला जर माहीत झालं तर ते सारखं काढेल. तर इथं जागा होती म्हणून म्हटलं इथं ठेवावं. तर हे अन्वीचं गॅदरिंग वे जे होतं तेव्हाच आणलेलं आहे हे सर्व मेकअपचं सामान. मी काय जास्त वापरत नाही, कारण मला सूटच होत नाही मेकअप. अन्वीला आवडतं आणि तिला आता लागतं स्कूलमध्ये वगैरे काय कार्यक्रम वगैरे असले की मेकअप वगैरे करावा लागतो. तर हे काही सामान आहे माझ्याकडे मेकअपचं, तर ते हे एका बॉक्समध्ये इथंच ठेवते, कारण जागासुद्धा होती.
तर चला आता ड्रेसिंग टेबलसुद्धा आवरून घेते. तर तुम्ही बघू शकता किती पसारा झालेला आहे आणि Dressing table तर किती छोटंसं बनवलेलं आहे. हे फक्त आम्ही जेव्हा बेड बनवलं ना तेव्हा जे काही उरलेले तुकडे हे होते त्याचंच बनवलेलं आहे. जास्त काही एक्स्ट्राचं ह्याला कुठलंच मटेरियल आणलं नाही, फक्त जे आरसा आहे तोच आम्ही त्याच्यासाठीच खर्च केला, नाही तर हे सगळं बेडच्या ह्याच्यातून राहिलेलं सामान होतं आणि त्याचंच बनवून घेतलं. कारण घरसुद्धा छोटं आहे, त्यामुळे मोठ्या वस्तू बनवून जास्त गर्दी करण्यापेक्षा अशा छोट्या छोट्या आपल्याला जसं आवश्यक आहे तेवढंच. आणि बेडरूमसुद्धा खूप छोटे आहे, त्यामुळे हे त्या मानाने बाहेर बरं आहे आणि सामान हो बसून जातं. जे काही डेली यूजसाठी लागतं काही तेल वगैरे म्हणजे सर्व बॉटल व बरंच सामान ज्या बसतं ह्याच्यात तर असे 3 कप्पे छोटे छोटे करून घेतलेत आणि खाली एक मोठा कप्पा करून घेतला, त्याच्यामध्ये सर्व कांगवे वगैरे काय बारीक चिरीक वस्तू ठेवता येते, त्यातून पडत नाही. तर त्यासाठी तर चला आता व्यवस्थित असं पुसून घेतलेलं आहे. आणि आता इथं ज्या काही बॉटल आहेत जे कधीतरी यूज होतं तर ते वरतीच्या वरती साईडला ठेवते, म्हणजे वरच्या कप्प्यात. आणि एका ताईची अशी कमेंट होती की ताई हे तुमचं स्वतःचं घर आहे का आणि कुठं आहे? तर हे स्वतःचंच घर आहे, त्यामुळे तर रिनोव्हेशन करून घेतलं. आणि आम्ही पुण्यात राहतो, बरोबर असा म्हणजे जिथं राहतो तिथला व्यवस्थित असा ॲड्रेस नाही सांगता येणार, फक्त पुण्यात राहतो. आणि हां, बरेच ताई ह्या 2-3 दिवसात म्हणजे आपल्या फॅमिलीत जॉईन झालेले आहेत, फॅमिली मेंबर झालेत नवीन. त्यांचे म्हणजे कमेंट येतात की ताई मी 2 दिवसापासून तुमचे व्हिडिओ बघा पाहते किंवा सकाळपासून व्हिडिओ पाहते, काल सकाळपासून. तर खूप छान वाटतं तुमच्या अशा कमेंट ऐकून, कारण मी एका एका सबस्क्राईबसाठी एवढे दिवस काढले जे की आता मला नाही म्हटलं तर माझ्या दिवसाला 100-150 असे सबस्क्राईब वाढतात आणि खूप छान वाटतं. म्हणजे एवढ्या दिवसाचं जे प्रयत्न केले मी, जे कष्ट केले ते कुठंतरी त्याचं थोडं का होईना ते फळ भेटलं. खूप छान वाटतं तुमच्या कमेंट वाचून. तर चला झालेलं आहे Dressing table आवरून आणि तेच आवरत असताना काही कमेंटचा रिप्लाय दिलेत, जे की रिप्लायमध्ये व्यवस्थित असं त्यांच्यापर्यंत पोहोचत नाही, त्यामुळे मी व्हिडिओच्या थ्रू तुम्हाला काय काय कमेंटच्या अशा रिप्लाय देते जसं आठवल तसं. तर बघू शकताय वरच्या कप्प्यामध्ये मी अशा जे काही कधीतरी यूज होणारे वस्तू ठेवलेत, खालच्या कप्प्यात जे पॅराशूट ऑइल किंवा काय स्प्रे वगैरे हे सगळं ठेवलेलं आहे, बॉडी लोशन काय जे कधीतरी यूज करते मी जास्त करून. आणि इथं तिसऱ्या कप्प्यामध्ये जे की मोबाईलचे बॉक्स असते ते ठेवले, जे की मला लिपस्टिक वगैरे त्याच्यामध्ये ठेवता येतात, कारण जागा थोडीशीच आहे. तुम्ही पैसे जो कप्पे केले ते बघू शकता किती छोटे आहेत, त्यामुळे हे बॉक्स केलेत. आणि एका छोट्या बॉक्समध्ये जो की तो घड्याळाचा बॉक्स आहे त्याच्यामध्ये मी क्लिपा वगैरे ठेवते, काही पिन वगैरे असते ते जेव्हा साडी वगैरे नेसल्यावर ते लागते त्या बॉक्समध्ये ठेवलेत. आणि खालच्या कप्प्यामध्ये काही बांगड्या वगैरे आहेत अन्वीच्या, माझ्या आणि कांगवे. तर अशा पद्धतीने एवढंच सामान ठेवते. एक्स्ट्राचं कधी अन्वी काही ना काही टाकत असते ते काढून टाकलेलं आहे. आणि असं सुटसुटीत असं आपलं Dressing table ठेवलेलं आहे. तर कसं वाटलं नक्की कमेंट करून सांगा. आणि हे एक साईडला असं एक हे लावले जिथं मी वॉच ठेवलेलं आहे, घड्याळ. तर असं माझं साधं आणि सिंपल आणि छोटंसं असं Dressing table. तर चला झालेलं आहे आवरून आणि आता झालेत 11:15. अन्वीला सुद्धा घ्यायला जायचं आहे, 11:30ला स्कूल सुटते. तर चला आता तिला घेऊन येते आणि नंतर व्हिडिओ कंटिन्यू करते. तर चला आलेली आहे अन्वीला घेऊन आणि आता तिचं जे ड्रेस वगैरे आहे ते चेंज करून घेते आणि भूकसुद्धा लागलेली आहे. आणि अन्वी आल्यानंतरच आम्ही दोघी पण जेवण करतो. तोपर्यंत मी काही जे घरातलं काम आहे किंवा एडिटिंग आहे ते करून घेते, कारण मला एकटीला असं जीव वाटत नाही, कारण सवय लागली मग ती सुद्धा माझ्यासोबत जेवते. तर असं असतं अन्वी जेव्हा स्कूलमध्ये जाईल तेव्हा माझं रुटीन. आणि नंतर ती स्कूलमधून आले की मी पण निवांत आणि अन्वीसुद्धा निवांत. तर आता तीसुद्धा फ्रेश वगैरे झालेली आहे आणि कपडे वगैरे चेंज केले. तर चला आता आम्हीसुद्धा जेवण घेतो आणि तुम्हीसुद्धा या जेवण करायला. तर आज भाजी आहे वाटाण्याची आणि बटाटा मिक्स आणि भात, चपाती, लोणचंसुद्धा घेतलेलं आहे. तर चला आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवते. I hope की तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. तर भेटूया आपण अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद आणि सर्वांना श्री Swami samarth.